नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पोलादपूर बस स्थानकात प्रवासी शेडसह नियंत्रण कक्षाचे काम अंतिम टप्प्यात. एकतीस डिसेंबरपर्यंत बस स्थानकाचे उद्घाटन. ठेकेदार संजय चव्हाण. पोलादपूर बस स्थानकात नियंत्रण कक्ष, उपहारगृहासह प्रवासी शेडचे काम युद्धपातळीवर सुरू असून संपूर्ण काम पूर्णत्वास जाण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत कामाचे उद्घाटन केले जाईल, अशी माहिती ठेकेदार संजय चव्हाण यांनी दिली आहे. आज या कामामुळे पोलादपूर बसस्थानकाच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे. सद्यस्थितीत अंतर्गत कामाचे प्लास्टरचे काम सुरू असून सुसज्ज अशी इमारत उभी राहिली आहे. अनेक प्रवासी या नव्या इमारतीमध्ये दिवसा थांबत असून बसची वाट पाहत असतात. प्रवासी वर्गाच्या सेवेसाठी तत्पर असलेली महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस गावागावात धावत असल्या तरी काही लांब पल्ल्याच्या बसगाड्या लोकल गाड्यांच्या प्रमाणात धावत असल्याने प्रवासी वर्गाला नियोजित वेळेत पोहोचणे कठीण होत आहे. त्यातच वेळ जात असल्याने प्रवासी वर्गाचा हिरमोड होत आहे. रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या पोलादपूर स्थानकात भर दुपारी बसगाड्या लावायला जागा नसल्याने अनेक गाड्या प्रवेशद्वार येथे उभ्या राहत असल्याने अनेकदा बस स्थानकात न शिरत बाहेरच्याच बाहेर जात असल्याचे वास्तव समोर आले. रायगड जिल्ह्यातील शेवटचे टोक असलेल्या पोलादपूर बसस्थानकाची आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी कोनशिला बसवण्यात आली होती. या ठिकाणी लोकलसह लांब पल्ल्याच्या बसेस थांबत आहेत. जवळपास शेकडो विद्यार्थ्यांसह हजारो प्रवासी या स्थानकावरील तळकोकणासह मुंबई, ठाणे, नालासोपारा, अहमदाबादकडे मार्गस्थ होत असताना त्याचप्रमाणे बाहेरील आगाराचा बसेस या ठिकाणी चहापाणीसाठी थांबत असल्याने जुनी कक्ष, प्रवास बैठक व्यवस्था, उपहारगृह तोडण्यात आले असून नव्या धर्तीवर बांधण्यात आले असून लवकरच ते पूर्णत्वास जाणार आहे. सणासुदीच्या व उन्हाळी काळात जादा बसेस कोकणात मार्गस्थ, त्याचप्रमाणे मुंबई ठाणेकडे मार्गस्थ होत असतात. सदरच्या बसेस पोलादपूर स्थानकातून चौऱ्याऐंशीच्या आसपास अनेक बसेस ग्रामीण भागासह बाहेरील शे शहराकडे रवाना होत आहेत. काम पूर्णत्वास गेल्यास बसेस योग्य पद्धतीने फलाटावर लागतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती पोलादपूर बस नियंत्रक कक्षामधून देण्यात आली. तर एकतीस डिसेंबरपर्यंत सुसज्ज इमारतींचे बांधकाम पूर्ण करण्यात येत असल्याची माहिती ठेकेदार संजय चव्हाण यांनी दिली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळ सहतृप्ती भोईर, पोलादपूर.
पुणे पिंपरी चिंचवड पाचशे साठ दापोली पुणे पिंपरी चिंचवड माडमानगाव ताम्हिणी मार्गे पुणे पिंपरी चिंचवड.
हॅलो. हां, ठीक आहे, बस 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 आता. हा, नको, आहे म्हटलं. बघतो मी, जातो साईडवर आता आणि तिकडे गेलो की फोन लावतो.